Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
पिंपळगाव बसवंतमध्ये भीषण आग, 15 ते 20 दुकाने जळून खाक, कोटींचे नुकसान. पिंपळगाव बसवंत येथील बाबा मंगल कार्यालयासमोर असलेल्या भंगार दुकानांना आणि गोडाऊनला भीषण आग लागून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली आहे. आज सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास लागलेल्या आगीत 15 ते 20 दुकाने जळून खाक झाली असून 1 कोटी रुपयांच्या आसपास नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. आग लागल्यानंतर संपूर्ण परिसरात धुराचे लोळ पसरले होते. आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी पिंपळगाव बसवंत, निफाड, ओझर आणि दिंडोरी येथील अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग विझविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असतानाच एका दुकानातील गॅस सिलेंडरचा अचानक स्फोट झाला आणि आगीने रौद्ररूप धारण केले. या स्फोटामुळे शेजारील कांदा शेडलाही आग लागली, ज्यामुळे नुकसान अधिक वाढले. या आगीत भंगार साहित्य, दुकाने आणि गोडाऊन जळून खाक झाले असून अंदाजे 1 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. आपली दुकाने जळताना पाहून व्यापारी महिलांसह लहान मुलेही भावूक होऊन टाहो फोडत होती. अग्निशमन पथके पिंपळगाव बसवंत, निफाड, ओझर, दिंडोरी येथील गाड्या प्रयत्नशील होत्या. सध्या अग्निशमन दलाचे जवान आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. आग कशामुळे लागली याचा तपास सुरू असून प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, पिंपळगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.